नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे स्पर्श केकमध्ये. तर आजची डेट आहे 19 आणि डे आहे आज ट्यूजडे आणि टाईम झालेला आहे 7. तर सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि हजबंड ऑफिसला गेलेले आहेत आणि मुलांना आज सुट्टी आहे. सुट्टी आहे म्हणजे 19 आणि 21ला त्यांचे ऑनलाईन क्लासेस आहेत. Because of election आहे ना 20ला, त्यामुळे त्यांना 19 आणि 21ला त्यांचे ऑनलाईन क्लास आहे आणि 20ला त्यांना इलेक्शनमुळे त्यांना सुट्टी आहे. तर आजच्या ब्लॉगला मी सुरुवात केलेली आहे. तर आजचा ब्लॉग हा खूप छान होणार आहे, नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. खूप सुंदर आज व्हिडिओ बनवलेला आहे. तर जर तुम्ही आपल्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पूर्ण ब्लॉग हा शेवटपर्यंत बघा. तर आजच्या दिवसाला मी सुरुवात केलेली आहे. तर तुम्हाला बॅक कॅमेराने खालच्या विंडोमधून मी तुम्हाला, तर बघा येथे सकाळ झालेली आहे. किती सुंदर वाटत आहे ना. पूर्ण थंडीचे दिवस आलेले आहेत आणि आता थंडीसुद्धा पडलेली आहे. तर बघा सकाळी आमच्या गॅलरीमधून असा व्ह्यू दिसतो. तर हजबंडसुद्धा गेलेले आहेत ऑफिसला आणि आता हे पूर्ण पडलेले भांडे आहेत ते पूर्ण मला साफ करून घ्यायचे आहे. तर तुमच्याशी नक्की मी शेअर करते. तर आता भांडे लावून घेत आहे. जे रात्री मी भांडे घासून घेतले होते ते आता भांडे लावून घेते आणि पडलेले आता ते मी भांडे धुवून वॉश करून घेते. तर आता एवढे सर्व भांडे लावून घेते मी. सकाळी सकाळी खूप घाई असते आणि गडबड सुद्धा खूप असते, कारण मुले आणि हजबंड सकाळी ऑफिसला जातात ना, त्यामुळे खूप घाई असते. तर बघा आता मी रात्री घासलेले भांडे पूर्ण लावून घेत आहे. तर आता एवढे पडलेले भांडे पूर्ण मी वॉश करून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. तर मुलांच्या एक्झाम सुद्धा आता जवळ आलेल्या आहेत आणि सिलेबस सुद्धा त्यांचा संपत आलेला आहे. आता त्यांचा अभ्यास सुद्धा मला घ्यावा लागणार आहे. काही सब्जेक्ट घेते आणि काही सब्जेक्ट त्याचे त्याचे डॅडी घेतात, त्यामुळे मुलांचा अभ्यास होऊन जातो. तर तर माझी सकाळी सकाळी खूप गडबड असते, पण जेव्हा हजबंड आणि मुलं स्कूल आणि ऑफिसला जातात तेव्हा निवांत असतात. सकाळी सुद्धा खूप लवकर उठावे लागते टिफिन वगैरे बनवण्यासाठी. पण आता 2-3 दिवस थोडंसं रिलॅक्स आहे, कारण की इलेक्शनमुळे मुलांना सुट्टी आहे. हजबंडला तर सुट्टी नाही, बट मुलांना सुट्टी आहे. तर ते आज गेलेले आहेत ऑफिसला आणि उद्या त्यांना सुट्टी आहे, कारण इलेक्शनमुळे उद्या सगळ्यांना सुट्टी आहे. तर मुलांना 2-3 दिवस सुट्टी आहे, त्यामुळे काहीही प्रॉब्लेम नाही. तर आता पटापट एवढे भांडे साफ करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. सकाळी सकाळी खूप घाई असते, गडबड असते. एक गृहिणी म्हटलं तुम्हाला तर माहीतच आहे किती सारे जिम्मेदारी आपल्यावर असते. तर चला आता पूर्ण साफ करून घेते, कारण की पूर्ण जर मी व्हिडिओ कॅप्चर केला तर आपला व्हिडिओ खूप लॉंग होईल. तोपर्यंत मी एवढं सगळं साफ करून घेते आणि नंतर बोलते तुमच्या. माझे इथे भांडे वॉश करून झालेले आहे. आता किचन ओटा पूर्ण मी क्लीन करून घेते. तर आता किचन ओटा शेगडी पूर्ण साफ करून घ्यायचा. मुलं तर आणखीन झोपलेलीच आहे. ॲक्च्युली त्यांचा ऑनलाईन क्लाससुद्धा कॅन्सल झालेला आहे. आताच मॅडमचा मेसेज आलेला आहे, त्यामुळे आता थोडा वेळ झोपू देते निवांत, कारण रोजच सकाळी त्यांना उठावे लागते. त्यामुळे म्हटलं चला थोडा वेळ झोपू द्या. थोडा वेळ झोपून घेते आणि माझे तोपर्यंत काम वगैरे करून घेते आणि नंतर त्यांना उठवून त्यांना त्यांच्या नाश्त्याची तयारी काही करावी लागेल मला. तर बघा आता इथे आपले भांडे वगैरे झालेले आहे. किचन ओटा पण छान असा क्लीन झालेला आहे. तर आता मी भेटते तुम्हाला थोड्या वेळामध्ये, कारण की आता थोडा वेळ मी सुद्धा रेस्ट करते आणि मुलं सुद्धा थोडा वेळ रेस्ट करतील आणि मग नंतर त्यांना उठवेल आणि मग पुढचे कामं होतील. मुलांना आता साबुदाण्याची खिचडीचा नाश्ता बनवायचा आहे, तर त्यासाठी मी शेंगदाणे असे छान असे भाजून घेत आहे आणि नंतर मी साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे. तर मुलं आता उठलेली आहे झोपेतून, तर त्यांच्यासाठी मी साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे. तर आता इथे साबुदाणा मी फ्राय करून घेतलेला आहे छान आणि आता त्यामध्ये थोडीशी मिरची टाकते आणि हा बघा छान असा आपला सॉफ्ट सॉफ्ट एकदम झालेला आहे साबुदाणा. तर यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट आणि थोडंसं मीठ टाकून पूर्ण मिक्स केलेलं आहे. बघा एक एक सेपरेट कसा आपला साबुदाणा झालेला आहे. तर खूप छान होती की साबुदाण्याची खिचडी. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा माझ्या पद्धतीने, खूप छान होते. तर बघा आता छान असे बटाटे फ्राय करून घेतलेले आहेत आणि आता थोडीशी मिरची टाकते आणि ती सुद्धा फ्राय करून घेते. तर अशा प्रकारे दोन्ही छान असे फ्राय झाल्याच्या नंतर आपल्याला हे साबुदाणा, शेंगदाण्याचं कूट आणि मीठ टाकलेलं मिश्रण आपल्याला कढईमध्ये टाकायचे आहे. तर आता इथे याच्यामध्ये मी थोडंसं बटर टाकलेलं आहे. बटरमुळे खूप सॉफ्ट आपली साबुदाण्याची खिचडी होती. तर यामध्ये मी बटर, थोडंसं तूप, मिरची आणि बटाटा फ्राय करून घेतलेला आहे आणि आता मी हे टाकणार आहे यामध्ये. तर बघा अशा प्रकारे हळूहळू सोडवायचं कढईमध्ये, खूप छान होती. माझ्या मुलांना तर साबुदाण्याची खिचडी खूप आवडते. मी त्यांच्यासाठी नेहमीच खिचडी बनवते, एकदम मस्त आणि सॉफ्ट होते. आज मिस्टरांचा फास्ट असतो ना, त्यामुळे दर ट्यूजडेला मी साबुदाण्याची खिचडी बनवते. तर आता छान असं मस्त होऊ द्यायचं आणि थोडा वेळ झाकण ठेवून पूर्ण हे सॉफ्ट करून घ्यायची. तर आता इथे साबुदाण्याची खिचडी आपली झालेली आहे आणि आता मी सर्व करते. बघा किती मोकळी आणि मऊसूद झालेली आहे. तर बघा आता मी सर्व करून घेते. दोघांनाही परसून घेते आणि मग त्यांना खायला देते. खूप छान झालेली आहे खिचडी, मला पण खूप आवडते आणि मुलांना सुद्धा खूप आवडते. एकदम मोकळी आणि सॉफ्ट होते. बघा छान झालेली आहे. बघूया आता आपण टेस्ट करून. तर बघा झालेली आहे, मस्त झालेली आहे, एकदम सॉफ्ट. तर आता खायला देते मुलांना. तर आता चला एक एक देते मी खायला. दोघांना पण वाढलेलं आहे.
तर मुलांचा आता नाश्ता वगैरे झालेला आहे आणि वाजले आहेत 11:30. तर आता याच्यानंतरचं दिवसभराचं रुटीन मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये मी शूट करणार आहे. तर 12 वाजेपर्यंत, सकाळच्या 6 वाजल्यापासून ते 12 वाजेपर्यंत माझे हे आजचे रुटीन होते. तर तुम्हाला कसे वाटले आहे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching. Bye.